आताच्या घडीची ब्रेकिंग न्यूज अशी येऊन आली की चिखलदऱ्याहून खाली म्हणजे परतवाड्याच्या दिशेने उतरताना आळनदीच्या परिसरात एका चंद्रपूरची गाडी आहे म्हणते ते ट्रॅव्हलर गाडी. ह्या गाडीचा नंबर दिसून आला. गाडीची दिल्ली पासिंग आहे. हे ट्रॅव्हलर गाडी, याच्यात काही नोकरीवाले, व्यावसायिक आणि काही कौटुंबिक लोक चिखलदरा फिरायला गेले होते. तिकडून परत येताना ते गाडी जे आहे ते त्या ट्रॅव्हलर त्यातल्या कोणाला तरी काहीतरी उलटी आली म्हणून ते गाडी साईडले थांबवली. साईडले थांबवली ड्रायव्हरनं, पण त्या टाईमात काय झालं की त्या गाडीचा हँडब्रेक लागला आणि तो ड्रायव्हर पळत पळत गेला आणि त्यानं ते गाडी थांबवायचा प्रयत्न केला असता ते गाडी राजू त्याच्या अंगाहून गेल्याची ब्रेकिंग न्यूज सध्या ऑन स्पॉट गावरान नाईन्टीवरून येत आहे. गाडी दोन झाडाच्या मधात जाऊन शेवटी अटकली, पण या घटनेत त्या ड्रायव्हरचा हकनाक जीव गेला आहे. आजचा रविवार दिवस आणि रविवार या दिवशी चिखलदऱ्यात लोक अजूनही गर्दी करतात. तर आजच्या दिवशी हे ब्रेकिंग न्यूज सध्या गावरान नाईन्टीवर ऑन स्पॉट येत आहे. D D zero three T नव्वद अठ्ठेचाळीस क्रमांकाची हे ट्रॅव्हलर गाडी होती. ते पूर्णच्या पूर्ण गाडी भरली होती. त्यात तुम्ही जर पाहत असाल की सामानही मोठ्या प्रमाणात अस्ताव्यस्त त्या गाडीत पडलं असून त्यात मोठ्या प्रमाणात महिला मंडळीसुद्धा होत्या, अशी प्राथमिक माहिती गावरान नाईन्टीवर सध्या येत आहे. सध्या सदर जी व्यक्ती आहे घटनास्थळीच पडली असून बातमी यायच्या आधीच मी परतवाडा तसेच चिखलदरा पोलीस स्टेशनले हे बातमी कळवली आहे. आता घटनास्थळी पोलिसाची टीम दाखल होईल आणि सदर व्यक्तीला आता पुढे पाठवल्या जाईल. पण डबल हेच गोष्ट की चिखलदऱ्यात दरवेळेसच काही ना काही तितंबे होतात. आता एवढ्या सध्या गर्दी कमी होती, पण त्यातही या गर्दीतून हे घटना झाल्याच्यानं फारच मोठी भीषण स्थिती निर्माण होऊन बसली आहे. गावरान नाईन्टीच्या फेमवर सध्या हे ब्रेकिंग न्यूज येत आहे की चंद्रपूरमधले काही पर्यटक चिखलदरा या ठिकाणी फिरायला आले होते. म्हटलं गाडी जशी परत येत होती तर कोणाला तरी कोणातरी महिलेला म्हणते वोमिटिंग झाली म्हणून ते गाडी साईडले थांबवली. तितक्या टाईमात त्या गाडीचा हँडब्रेक न लागल्यामुळे ते गाडी उतरवून खाली घसरत घसरत गेली. ड्रायव्हर ते गाडी पकडायला गेला आणि त्या व्यक्तीच्या अंगाहूनच ते गाडी जाऊन त्या ठिकाणी एका त्या ड्रायव्हरचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची बातमी गावरान नाईन्टीवर सध्या येत आहे. तुम्ही जर पाहत असाल या ठिकाणी बगेची किती मोठी गर्दी जमा झाली आहे. ब्रेकिंग न्यूज, चिखलदरा रोडवर पुन्हा एकदा अपघात.